क्रीडावृत्त. आयसीसी चॅम्पियन करंडक क्रिकेट स्पर्धेत लाहोर इथे काल झालेल्या सामन्यात न्यूझीलंडनं दक्षिण आफ्रिकेवर पन्नास धावांनी विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केलाय. न्यूझीलंडनं प्रथम फलंदाजी करत रचिन रवींद्रच्या एकशे आठ, केन विल्यमसन एकशे दोन, डॅरेल मिचेल आणि ग्लेन फिलिप्स यांच्या प्रत्येकी एकोणपन्नास धावांच्या जोरावर सहा गड्यांच्या मोबदल्यात तीनशे त्रेसष्ट धावांचं आव्हान दक्षिण आफ्रिकेसमोर ठेवलं. दक्षिण आफ्रिकेच्या लुंगी एनगिडीनं सर्वाधिक तीन तर रबाडानं न्यूझीलंडचे दोन गडी बाद केले. हे आव्हान गाठताना दक्षिण आफ्रिकेच्या संघाची दमछाक उडाली. कर्णधार टेम्बा बावुमा आणि रेसी वान देर दुसेन यांनी डाव सावरण्याचा प्रयत्न केला. बावुमा छप्पन्न तर दुसेन एकोणसत्तर धावा करून बाद झाला. डेव्हिड मिलरच्या नाबाद शतकी खेळीच्या जोरावर दक्षिण आफ्रिकेचा संघ नऊ गड्यांच्या मोबदल्यात तीनशे बारा धावांपर्यंतच मजल मारू शकला. न्यूझीलंडचा कर्णधार मिचेल सँटनर यानं सर्वाधिक तीन तर ग्लेन फिलिप आणि मॅट हेनरी यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. सामन्यात सर्वाधिक धावा करणारा न्यूझीलंडचा रचिन रवींद्र हा सामनावीर ठरला. स्पर्धेत नऊ तारखेला भारत आणि न्यूझीलंड यांच्यात अंतिम फेरीची लढत होणार आहे. हवामान.